दिघी परिसरात घरफोडी करणाऱ्या दोन सराईतांना दिघी पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. त्यांच्याकडून पोलिसांनी दोन घरफोडीतील मुद्देमाल देखील जप्त केलाय. अतुल चंद्रकांत अमले, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार वारजे माळवाडी, रोहित दीपक सातपुते, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार हडपसर अशी अटक आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी हे दिघी परिसरात घरफोडी करत होते. त्याचा तपास घेण्यासाठी पथकाने तांत्रिक विश्लेषण व सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तसेच गोपनीय माहितीनुसार व्यवस्थित चौकशी करून एक आरोपी अतुल अमले हा पुणे शहरमधील पोलीस रेकॉर्डवरील असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी त्याचा पत्ता तसेच मोबाईल नंबर प्राप्त करून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तसेच गुप्त बातमीदारामार्फत तपास करून आरोपी अतुल चंद्रकांत अमले याला पिरगुंट घाट मुठा रोड येथून ताब्यात घेतले. त्याच्याकडून दुसरे आरोपी रोहित सातपुते असे दोघांना शितापीने ताब्यात घेतले. वेगवेगळ्या प्रकारचे बत्तीस गुन्हे दाखल आहेत, तर आरोपी रोहित सातपुते याच्यावर विविध पोलीस ठाण्यास वेगवेगळ्या प्रकारचे सोळा गुन्हे दाखल आहेत. दिघी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक अंभोरे व पोलीस हवालदार पोटे, कांबळे, जाधव, काकडे, पोलीस अंमलदार जाधव, पोलीस शिपाई बच्छाव यांनी केली आहे. पिंपरी चिंचवड प्रतिनिधी अनुपमा लाड.